या मंदिराचा दरवाजा उघडायचा प्रयत्न करणाऱ्या साधूंचा मृत्यू झाला. सरकारनेही हे दरवाजे उघडण्याचं काम बंद करण्याचे आदेश दिले. मंदिराचा दरवाजा उघडणं विनाशाचं कारण ठरू शकतं. नक्की या मंदिरामध्ये आहे तरी काय? केरळमधील तिरुवनंतपुरममध्ये असलेलं पद्मनाभस्वामी मंदिर हे अशा मंदिरांपैकी एक आहे ज्याचं रहस्य उलगडण्यासाठी गेलेल्या लोकांनी आपला जीव गमावला. भव्य दिव्य पुरातन धर्म, इतिहास आणि रहस्यमयीन गोष्टींनी भरलेलं असं विष्णूंच्या एकशे आठ प्रमुख मंदिरांमधलंच एक केरळचं पद्मनाभस्वामी मंदिर. महाराजा मार्तंड यांच्यामार्फत हे मंदिर बनवलं गेलं होतं. त्यानंतर त्यांचे वंशजच पिढ्यानपिढ्या या मंदिराची देखभाल करत. या मंदिरामध्ये भगवान श्री विष्णूंची निद्रावस्थेतील शेषनागावर विराजमान असणारी मूर्ती आहे. भारतातल्या सर्वात श्रीमंत मंदिरांपैकी एक अशी या भव्यदिव्य मंदिराची ओळख आहे. आता विषय पुढे येतो की हे मंदिर एवढं श्रीमंत कसं? तुम्हाला असं वाटलं असेल की मंदिरांना दिली जाणारी देणगी यामुळे ते मंदिर श्रीमंत आहे, पण तसं नाही. या मंदिरातील तळघरात गुप्त खोल्या आहेत आणि या गुप्त खोल्यांमध्ये सापडलेले हिरे, सोनं, मौल्यवान रत्नजडित मूर्त्या यामुळे हे मंदिर श्रीमंत मंदिरांपैकी एक आहे. मंदिरामध्ये असणारा खजिना किंवा गुप्त खोल्या उघडणं एवढी सोपी गोष्ट नव्हती आणि नाही, कारण या मंदिराचं खरं रहस्य या तळघरातील गुप्त खोल्यांमध्येच आहे. दोन हजार अकरामध्ये एका सेवानिवृत्त I P S अधिकारी सुंदर राजन यांनी या गुप्त खोल्या उघडण्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली. या याचिकेचा विचार करून सात लोकांची टीम तयार केली गेली. गुप्त खोल्यांचे दरवाजे हे लोखंडाचे होते. ते दरवाजे खोलण्यात यश आलं आणि डोळे दिपवणारं दृश्य समोर आलं. या खोल्यांमध्ये एक लाख करोड किमतीचे दागिने, हिरे आणि रत्नजडित मूर्त्या सापडल्या. पण थोड्याच दिवसात याचिका करणारा अधिकारी यांचा अचानक मृत्यू झाला. या सात खोल्यांपैकी सहा खोल्यांचे दरवाजे उलगडले गेले होते. एक दरवाजा खोलायचा बाकी होता. विशेष म्हणजे हा दरवाजा लाकडी आहे आणि याला कोणत्याही प्रकारचं लॉक नाही. हे दोन हजार अकराला काम चालू होतंच तोपर्यंत केरळच्या तिरुवनंतपुरममध्ये भूकंपाचे धक्के जाणवू लागले. त्यानंतर हा शोध तिथंच थांबला. दोन हजार अठराला भाजप सरकारकडून पुन्हा हा शोध घ्यायचं ठरवलं. यावेळी वैज्ञानिक आणि विद्या घेतलेले साधू यांची एक टीम तयार करून पुन्हा हा दरवाजा उलगडण्याचं काम सुरू झालं.
या दरवाजाला कान लावल्यावर समुद्राच्या पाण्याचा आवाज आल्याचं वैज्ञानिकांनी सांगितलं. या खोलीचा मार्ग समुद्राला मिळणारा असावा असा अंदाज त्यांनी लावला. तर काही साधूंच्या अभ्यासानुसार दरवाजावर शेषनाग आहेत. ऋषींच्या मान्यतेनुसार या दरवाजाला नागपाश मंत्रांनी बंद केलं आहे आणि काही लोकांचं असं मानणं आहे की यामध्ये एखादी मौल्यवान वस्तू आहे ज्याची रक्षा शेषनाग करत आहे. काही लोकांनी या दरवाजामधून सापाच्या सुस्कुरण्याचा आवाजही ऐकला आहे. तर एका आख्यायिकेनुसार एकोणीसशे तीसमध्ये काही चोरांनी हे मंदिराचे दरवाजे तोडण्याचा प्रयत्न केला. त्या चोरांचा सापाच्या दंशाने मृत्यू झाला. सातवा दरवाजा खोलण्यासाठी आलेले साधू यांच्या म्हणण्यानुसार गरुड मंत्रांनी हा दरवाजा उघडू शकतो. गरुड मंत्र स्पष्टपणे म्हटला गेला तर हा दरवाजा उघडू शकतो असं म्हणून एका ऋषींनी या दरवाजासमोर मंत्र बोलण्यास सुरुवात केली. पण आतून येणाऱ्या आवाजामुळं ही विधी अपूर्णच राहिली आणि त्या साधूंचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. यानंतर हा सातवा दरवाजा उघडण्याचं काम सरकारनं बंद करण्याचे आदेश दिले. सातव्या दरवाजाचं रहस्य आजही तसंच आहे. काही लोकांच्या म्हणण्यानुसार हा सातवा दरवाजा ज्यावेळी उघडेल त्यावेळी प्रलय येऊन सर्वांचा अंत होईल, कारण या दरवाजामधून समुद्राच्या लाटांचा आवाज येतो. हा दरवाजा उघडणं हे विनाशाचं कारण ठरू शकतं. या आख्यायिकेवरून आणि रिसर्चवरून काही प्रश्न निर्माण होतात. त्या सातव्या दरवाजामध्ये काय असेल? खजिना असेल की आणखी काही? याचा रिसर्च चालू असताना मरण पावलेले लोक हे नक्की मानसिक धक्क्याने गेले की शापित झाल्यामुळे? या अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आजही अपूर्णच आहेत. असेच रहस्यमयीन व्हिडीओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.